नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला आषाढी एकादशीबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढी एकादशी माहिती. आषाढी एकादशी हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र व महत्त्वाचा दिवस आहे. हा दिवस आषाढ महिन्यात शुक्ल पक्षातील एकादशीला येतो. याला शयन एकादशी किंवा महाएकादशी असेही म्हणतात. या दिवशी भगवान श्री विष्णू चार महिन्यांसाठी योगनिद्रेत जातात, ज्याला चातुर्मास सुरू होणे म्हणतात. त्यामुळे ही एकादशी अधिक पवित्र मानली जाते. भक्तगण या दिवशी उपवास करतात, हरिपाठ करतात आणि विष्णूच्या चरणी श्रद्धा अर्पण करतात. आषाढी एकादशी म्हटली की पंढरपूरच्या वारीची आठवण आलीच पाहिजे. हजारो लाखो वारकरी आपल्या टाळ मृदुंगाच्या गजरात विठोबा माऊलीच्या दर्शनासाठी पंढरपूरकडे पायी वारी करतात. या वारीत संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांचे पालखी सोहळे सर्वात महत्त्वाचे मानले जातात. विठोबा हे श्री विष्णूचेच रूप असून ते पंढरपूरमध्ये पांडुरंग या नावाने पूजले जातात.
माऊली माऊली या गजरात त्यांचं दर्शन घडणं हेच आयुष्यात भाग्य मानलं जातं. ज्ञानेश्वरांनी पाया घातलेला, तुकारामांनी माया लावलेला हा संप्रदाय हरिपाठ, कीर्तन, भजन आणि नामस्मरणातून भक्तांच्या मनात विठ्ठलाची मूर्ती कोरतो. वारी ही केवळ धार्मिक यात्रा नाही, ती सामाजिक एकतेचं आणि मानवतेचं प्रतीक आहे. ज्याला न जातपात, न भेदभाव, फक्त एकच ध्येय, विठ्ठल दर्शन. महाराष्ट्राची ही वारकरी परंपरा संपूर्ण भारतासाठी एक प्रेरणा आहे. ही परंपरा आपण पुढील पिढींपर्यंत पोहोचवायला हवी. शेवटी एक सुंदर अभंग. पंढरीनाथा मज वाट तुझी दाखवा, तुझ विना मज ध्यास नको देवा. विठोबा माऊलीच्या चरणी हीच प्रार्थना. सर्वांमध्ये प्रेम, शांती आणि भक्ती नांदो. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.